लेंडी धरणग्रस्तांचा. अरे या शासनाचं करायचं काय? या शासनाचं करायचं काय? लेंडी धरणग्रस्तांचा, लेंडी धरणग्रस्तांचा.
आणि पंधरा समानतेचा हक्क किंवा धर्मलिंग वंश जात यानुसार भेदभाव करता येत नाही. मग शासनानं या छोट्या छोट्या गोष्टी कळत असताना सुद्धा तो आमच्या प्रश्नांना मार्गी लावत नाही, याचे कारण तरी काय असावे? हे कारण मुख्य शोधण्यासाठी ते आज स्पष्ट आपल्या गावातून मंत्रालयापर्यंत जाणार आहेत. पण प्रशासनाला मी विनंती करतो की त्यांनी मंत्रालयाला तिथपर्यंत पायी चालण्याऐवजी त्यांना इथंच त्यांना त्यांच्या मागण्या ह्या पूर्ण करून द्याव्यात, जेणेकरून त्यांना तिथपर्यंत त्रास होऊ नये. अगोदरच रावणगाववासियांनी खूप त्रास सोसलेला आहे. रावणगावच नसून तर संपूर्ण अकरा गावची लोक, बारा गावची लोकांनी खूप त्रास सहन केलेला आहे. मग आज पायी चालून त्यांना जर त्रास द्यायचा जर शासनाने ठरवलं असेल तर शासनाला कदापि आमची जनता माफ करणार नाही. आणि स्पष्टपणे जर या प्रलंबित मागण्यासाठी जे आज पायी यांनी इथून निघालेले आहेत, मध्यंतरी त्यांना थांबवून संपूर्ण मागण्या पूर्ण झाल्याचा पत्र त्यांना जर दिला गेला नाही तर सबंध अकरा गावाचे लोकांना एकत्रित करून त्यांना संपूर्ण याची जाणीव करून देऊन सबंध हा जो लेंडी धरण बांधण्यात आलेला आहे, तुम्ही बांधला ज्या पद्धतीने आम्हाला तोडता सुद्धा येतो, जर आमच्या मागण्या पूर्ण केल्या गेल्या नाही तर सबंध लोकांना एकत्रित करून हा धरण थेट खोरा आणि विविध विशिष्ट असे पदार्थ घेऊन ती डे डायरेक्ट पाडण्याची भूमिका आम्ही स्पष्टपणे तयार करणार आहोत. प्रशासनाने याची दखल घ्यावी, अन्यथा हा धरण पूर्णपणे अगोदर बंद पाडला जाईल आणि बंद पाडून ते संपूर्णपणे तोडून देण्यात येईल, याची दक्षता प्रशासनाने घ्यावी.